G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन, 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. भारत सरकारने दुःख व्यक्त करत भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची घोषणा केली आहे. त्यांचे निधन 26 डिसेंबर 2024 रोजी नवी दिल्लीतील एम्स रुग्णालयात झाले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे भारत सरकारने 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा पाळण्याचा निर्णय घेतलाय. हा दुखवटा 26 डिसेंबर 2024पासून 1 जानेवारी 2025पर्यंत पाळला जाईल. या काळात राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर फडकवला जाईल आणि कोणतेही शासकीय मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जाणार नाहीत. डॉक्टर मनमोहन सिंग यांना शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. तसेच त्यांच्या अंतिम संस्काराच्या दिवशी देश विदेशातील सर्व भारतीय दूतावासांमध्येही राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर फडकवण्यात येईल. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.